स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, टीम इंडियाचा श्रीलंका दौरा आताच झालेला आहे. टीम इंडियासाठी हा दौरा संमिश्र राहिला. टीम इंडियाने सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारताने 3-0ने मालिका जिंकली टी20मध्ये. त्यानंतर मात्र लंकेने इतिहास रचला. श्रीलंकेने टीम इंडियाला 27 वर्षानंतर तीन सामन्याच्या द्विपक्षीय मालिकेत 2-0ने पराभूत केलं. आता भारतीय क्रिकेट चाहत्यांना टीम इंडियाच्या पुढील मालिकेचे वेध लागले आहे. टीम इंडियाची पुढील मालिका केव्हा आणि कोणासोबत आहे, ती मालिका कोणती आणि कोणाविरुद्ध आहे, हे आपण जाणून घेऊयात. टीम इंडियाचा श्रीलंका दौऱ्यानंतर पुढील मालिकेत तब्बल 43 दिवसाचं अंतर आहे. टीम इंडियाची ब्लू आर्मी ही 19 सप्टेंबरला मैदानात उतरणार आहे. भारतासमोर आता बांगलादेशचं आव्हान असणार आहे. उभय संघात कसोटी मालिका होणार आहे. या मालिकेसाठी बांगलादेश भारत दौऱ्यावर येणार आहे. एकूण दोन सामन्याची ही मालिका असणार आहे. त्यानंतर तीन सामन्याची टी20 मालिका होईल. कसोटी मालिका 19 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर यामध्ये असणार आहे. त्यानंतर 6 ते 12 ऑक्टोबर दरम्यान टी20 मालिका असणार आहे. तर असे असणार आहे वेळापत्रक. पहिला कसोटी सामना 19 ते 23 सप्टेंबर दरम्यान खेळला जाणार आहे, तर दुसरा कसोटी सामना 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान खेळला जाणार आहे. टी20 मालिकाचा पहिला सामना 6 ऑक्टोबर रोजी धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर दुसरा सामना 9 ऑक्टोबर रोजी दिल्ली या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे, तर तिसरा सामना 12 ऑक्टोबर रोजी हैदराबाद या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे.